भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी केलेल्या ख्रिश्चन धर्मांबद्दल चिथावणीखोर वक्तव्यामुळे भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीने नाशिकच्या जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. ख्रिश्चन धर्मगुरूंना शिव्या देऊन त्यांना सैराट करण्यासाठी 11 लाख रुपयांचे बक्षीस जाहीर केल्याचा आरोप पडवळकरांवर करण्यात आला आहे. या वक्तव्यामुळे केवळ महाराष्ट्रच नव्हे तर संपूर्ण देशभरातील ख्रिस्त धर्मगुरूंच्या जीवितास धोका निर्माण झाला आहे. त्याच अनुषंगाने भीमशक्ती संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदन देत कारवाई करण्याची आवाहन केलं आहे. या वक्तव्यामुळे कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता असून समाजात भीतीचे व असुरक्षिततेचे वातावरण पसरलेले आहे. अनेक ख्रिस्ती धर्मगुरूंवर संभाव्य हल्ल्याचा धोका निर्माण झाला आहे. तसेच यापुढे धर्मगुरू यांना काही झाल्यास याला सर्वस्वी जबाबदार आमदार गोपीचंद पडळकर राहतील, असं यावेळी भीमशक्ती संघटनेचे प्रवक्ते अविनाश आहेर यांनी Lokshastra Newsशी बोलताना सांगितलं आहे.
भाजप या राजकीय पक्षाचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी नुकताच एक आगाऊपणा केलेला आहे. तो असा की त्यांनी सांगितलं की जे कोणी ख्रिश्चन धर्माचे फादर लोक असतील त्यांनी जर धर्मप्रसार केला तर त्यांना ठोकून काढा, त्यांना सैराट करा, काय जे होईल ते मी बघून घेईल, अशा प्रकारचा त्यांनी आगाऊपणा केलेला आहे. आणि केवळ सत्ता आहे त्यांची सेंटरला आणि सत्ता आहे त्यांची स्टेटला, त्यामुळे त्यांनी डेअरिंग केलेली आहे. वास्तव असं आहे की विश्ववंदनीय विश्वभूषण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या भारताला राज्यघटना दिलेली आहे आणि त्या राज्यघटनेमध्ये स्पष्ट असा उल्लेख आहे की या भारतात राहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला धर्माचं स्वातंत्र्य आहे, त्याच्या धर्माबद्दल कोणतं अनुकरण करायचं त्याचं स्वातंत्र्य आहे, त्याच्या भाषेचं स्वातंत्र्य आहे. आणि ह्या सगळ्यांचा जर विचार केला तर जे ख्रिश्चन धर्मीय लोक आज भारतामध्ये तुम्हाला दिसत आहे ते काही आभाळात टपकलेले नाही आहे. इथं जे इंग्रजांचं राज्य आलं त्या इंग्रजांच्या राज्यामध्ये ज्या काही फादर लोकांनी प्रेम, आपुलकी, जिव्हाळा, शैक्षणिक आणि आरोग्य सुविधा दिल्या आणि इथल्या हिंदू धर्माच्या होणाऱ्या अन्यायामुळं काही लोक ख्रिश्चन झालेले, ही गोष्ट तुम्हाला नाकारता येणार नाही. 140 कोटी लोकसंख्या असणाऱ्या या भारत देशामध्ये फक्त 3% हे ख्रिश्चन धर्मीय लोक आहे. ही वस्तुस्थिती असताना आज जर काही लोक केवळ आपल्याकडे सत्ता आहे म्हणून ते जर अशा प्रकारचे धमकावणं, फादर लोकांवरती अटॅक करू अशा प्रकारचे घोषणा करत असतील तर ते अतिशय अतिरेकी आणि चुकीचे आहे. त्याला कारण असे की आज संपूर्ण भारतामध्ये जो समाज ख्रिश्चन झालेला आहे तो खऱ्या अर्थाने मागासवर्गीय, दलित आणि वंचित या समाजातलेच लोक ख्रिश्चन झालेले.
त्यामुळं एकेकाळी जे लोक अन्यायग्रस्त होते ते ख्रिश्चन झालेले, त्याला खऱ्या अर्थानं इथली समाजव्यवस्था कारणीभूत आहे. आणि आज जे भारतामधले मागासवर्गीय ते सर्व लोक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराला अनुसरून आपलं जीवन जगताय. जे काही ख्रिश्चन लोक आज झाले असतील, त्यांच्या धर्मांतर जरी झालेलं असलं तर ते खऱ्या अर्थानं आंबेडकरवादी. त्यामुळं महाराष्ट्रातल्या सर्व आंबेडकरवादी संघटना ज्या आहे त्या 100% या ख्रिश्चन धर्मियांच्याच मागे उभे राहतील. आणि गोपीचंद पडळकरांसारख्या व्यक्तींनी जर याच्या पुढे पुन्हा काही असे चुकीचे स्टेटमेंट केले तर आंबेडकर रिवाजी समाज जो आहे तो ईंट का जवाब पत्थर में या हिशोबाने कदाचित असं होऊ शकतं. त्यामुळं केंद्रातले आणि राज्यातले जे सरकार आहे त्यांनी आपल्या आमदारांना आणि आपल्या कार्यकर्त्यांना स्पष्ट सूचना द्याव्यात की ख्रिश्चन हा समाज हा जो भारतातला एक घटक आहे आणि भारतीय राज्य घटनेमध्ये ज्या तरतुदी केलेल्या आहेत त्यानुसार ते लोक धर्मांतर करताय. जर तुम्हाला असं वाटतंय भविष्यकाळामध्ये ख्रिश्चन धर्मियांनी धर्मांतर करू नये, तर जे गरीब लोक आहे हिंदूंमधले, जे मागासवर्गीय, त्यांच्यासाठी शासनाने काही भरभक्कम योजना जर उभ्या केल्या तर खऱ्या अर्थानं हा समाज आहे त्या ठिकाणी थांबू शकतो. आणि जर समजा यांच्यासाठी केंद्र सरकार किंवा राज्य सरकार यांच्याकडनं जर कोणत्याच प्रकारचे काही सकारात्मक किंवा हालचाली झाल्या नाही तर 100% फादर लोक त्यांच्या ज्या चांगल्या प्रकारची वागणूक, त्यांच्या दिलेल्या सवलती, त्यांनी केलेल्या दवाखाना, शिक्षण करता याकरता केलेल्या सुविधा याला बघून मागासवर्गीय समाजातले काही लोक पुन्हा ख्रिश्चन होऊ शकतात. आणि केवळ दडपशाही केली म्हणून हा ओघ थांबवता येईल असं म्हणणं चुकीचं आहे असं मला वैयक्तिकरित्या वाटतं. आमची जबाबदारी म्हणून भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीनं आम्ही नाशिक जिल्ह्याच्या वतीनं माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलेलं आहे आणि त्यामध्ये आम्ही अशी मागणी केलेली की गोपीनाथ पडळकर हे जरी आमदार असले तरी त्यांना तुम्ही अटक करा, तेवढ्या करता की जर समजा यांच्यावरती जर कायदेशीर कार्यवाही नाही झाली तर यानंतर हिंदुत्वाला स्वतःला कट्टर हिंदू समजणारे जे काही लोक आहे, ज्या काही संघटना आहे ते ख्रिश्चन धर्मांवरती अन्याय करू शकता. जिथं ख्रिश्चन धर्माच्या लोकांची संख्या कमी त्या वस्तीवर त्या ठिकाणावरती हल्ले होऊ शकतात. यापूर्वी असे हल्ले झालेले, भविष्यकाळात तसे हल्ले होऊ नये याची सर्वस्वी जबाबदारी शासनाची राहील. आणि भविष्यकाळात कोणताही फादर, कोणतीही नन किंवा कोणताही ब्रदर किंवा पालक यांचा कुठं अपघात झाला, त्यांच्यावरती हल्ला झाला तर या सगळ्या घटनेमागं गोपीचंद पडळकर यांना जबाबदार धरण्यात यावं अशी आम्ही मागणी शासनाकडे केली आहे. धन्यवाद.
Lokshastra Newsसाठी बंटी आडाव, नाशिक.